महाराष्ट्रातील तमाम सर्व तरुण मित्रांना, शेळीपालक बंधू भगिनींना प्रथमतः Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलच्या वतीनं नमस्कार, मानाचा मुजरा. सर्वांचं माझ्या गोट फार्म या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आपलं फिरिस्त शेळीपालन अर्धबंदिस्त. तर आपण काय केलं मित्रांनो, अर्धबंदिस्त शेळीपालन केलेलं आहे. म्हणजे वेळेनुसार माझं शेळीपालन बदलत असतं. जशी वेळ असेल तसं माझं शेळीपालन असतं. मग कधी समजा चाऱ्याची टंचाई असेल किंवा पावसाळा असेल किंवा थंडी असेल, या ऋतूंच्यानुसार माझं शेळीपालनाचा बदलत असतं. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये मी तुमचं माझं शेळीचं नियोजन सांगतो कसं असतं. शक्यतो मी शेळ्या सकाळच्या 8 वाजता सोडत असतो, 12 वाजेपर्यंत चारत असतो आणि 12च्या नंतर परत घरी नेत असतो. पण काय होतं, आता थंडीचे दिवस आहेत, ऊन कमी आहे, त्याच्यामुळं मी थोडं नियोजन चेंज केलेलं आहे. मी आता एकच टाईम सोडत आहे आणि ते फक्त 2-2:30 वाजता 3 वाजता सोडतो, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चारतो. तर मित्रांनो, जसा वेळ असेल, जसा ऋतू असेल त्या काळानुसार शेळीपालन करणं गरजेचं आहे. त्या काळानुसार शेळ्यांना खाणं देणं गरजेचं आहे, ऋतूनुसार खाणं देणं गरजेचं आहे. वेळेनुसार बदलणं खूप महत्त्वाचं आहे. माणूससुद्धा कसा वेळेनुसार बदलत असतो, जशी वेळ असेल त्या पद्धतीने माणूस चालतो, तसं जनावरांचंसुद्धा आहे मित्रांनो. शेळीपालनामध्ये सुद्धा वेळेनुसार त्यांना कशाची गरज आहे, त्यांना काय आवडतं काय आवडत नाही याचं बारीक परीक्षण करून त्या पद्धतीनं त्यांना चारा दिला पाहिजे. तर मित्रांनो, पानकाळ्यामध्ये जर असेल तर काय होतं, पानकाळ्यामध्ये जर तुम्हाला शेळ्यांना जर नुसता हिरवा चारा जर असेल तर तो हिरवा चारा काय होतं, नवीन उगलेला असतो आणि मग त्याच्यापासून शेळ्यांना त्रास होतो.
जुलाब वगैरे लागतात, शेळ्या आजारी पडतात. तर अशा वेळेससुद्धा माणसांनो मित्रांनो शेळ्यांना सुका चारा पण देणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये सुका चारा थोडा तरी पाहिजेच, नुसतं वल्ल्या चाऱ्यावर जमत नाही. काय होतं, नवीन पालवी फुटलेली चारा असतो आणि तो चारा शेळ्यांनी जर खाल्ला तर अपचन होते आणि मग शेळ्या आजारी वगैरे पडतात, कुठं काय प्रॉब्लेम आणखीन येतात. तर हे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून ऋतूनुसार बदलणं खूप गरजेचं आहे. जसा ऋतू तसं आपल्या शेळ्यांचं संगोपन आपण केलं पाहिजे. तर वेळेनुसार बदलणं खूप गरजेचं आहे आणि वेळेनुसार जर बदललं, वेळेनुसार जर चारा दिला शेळ्यांना तर शेळ्यांना पण तो पौष्टिक आणि खूप चांगल्या प्रकारचा चारा आणि त्यांची पचनशक्ती पण खूप चांगल्या प्रकारची होते. आणि अशा पद्धतीनं चारा देणं खूप गरजेचं आहे शेळ्यांना. तर मग पावसाळ्यामध्ये थोडाफार तरी सुका चारा नसेल तर माणसाने स्टॉक करून ठेवला पाहिजे त्याचा. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही कडबा ठेवू शकता किंवा कांद्याची पात गोळा करून ठेवू शकता. उन्हाळ्यात पात गोळा करून ठेवायची आणि पानकाळात वापरायची. मी तर असंच करत असतो मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये काय करतो मी, एक 5-6 एकरची पात विकत घ्यायची, साधारणपणे 1500-2000 रुपये एकरने ती पात आपल्याला विकत भेटते. आणि मग ती कांद्याची पात विकत घ्यायची. कांदे काढणं झाली सुरू झाली का उन्हाळ्याच्या सीझनमध्ये, आणि मग त्या कांद्याच्या पातीचा मी स्टॉक करून ठेवतो. तर काय करायचं, 2-3 एकरची पात विकत घेतो, पुढे कांदे काढणे चालू असते, मागे शेळ्या सरत असतात. आणि काय करायचं, जे वाळलेली पात आहे त्याचा एक डिप्पू मारून ठेवायचा, एका जागेवरती गोळा करून ठेवायची. त्याच्या पाठीमागं मागं राहिलेलं पालकूट शेळ्या खातात आणि चांगली चांगली पात गोळा करून आपल्या एका बॅगमध्ये भरायची आणि ती पात साठवून ठेवायची. असं मी गेल्या वर्षी असंच केलं आणि ती पानकाळ्यामध्ये मला इतकी उपयोगी आली मित्रांनो, खूप उपयोगी आली. 2-2, 4-4 दिवस पाऊस पानकाळ्यामध्ये उघडत नाही आणि मग अशा वेळेस जर शेळ्यांना जर तुम्हाला चाऱ्याची तर खूप गरज आहे आणि पाऊस जर 2-2, 3-3, 4-4 दिवस जर नाही उघडला तर शेळ्यांना कुठून चारा घालणार तुम्ही, काय करणार, खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि तुम्हाला सांगतो, पाऊस सारखा चालू असल्यामुळं पावसात आपण तर काय कापायला जाऊ शकत नाही चारा शेतामध्ये, आणि शेतामध्ये जरी कापला तरी तो दैवाराचा वल्ला पाला असतो आणि मग तो शेळ्या खात नाही आणि मग पानकाळ्यामध्ये शेळ्यांचं खूप हालापेष्टा होतात, अर्ध्या पोटीच राहावं लागतं त्यांना. तर अशा वेळेस अर्ध्या पोटी राहू नये याची काळजी जर तुम्हाला घ्यायची असेल शेळीपालनामध्ये तर उन्हाळ्यामध्ये त्याचं तरतूद करून ठेवली पाहिजे. उन्हाळ्यामध्ये सुका चारा साठवून ठेवला पाहिजे. मग त्याच्यामध्ये खूप प्रकार आहे चाऱ्याचे, ते चारा तुम्ही साठवून ठेवला पाहिजे. आणि मग जर तुम्ही तो चारा साठवून ठेवला तर शेळ्यांना खूप उपयोगी येतो पावसाळ्यामध्ये.
तर अशा पद्धतीने मित्रांनो मग मी पात गोळा करून ठेवली आणि ती पात तुम्हाला सांगतो मी 5 एकरची पात घेतली, 7 ते 8 हजार रुपये त्याला मी मोजले आणि त्याला सांगितलं, बाबा मी काय तुझ्या शेतामध्ये शेळ्या बसायला येणार नाही, मी शेळ्या चारून जाईन, पात गोळा करून घे. तो म्हणला चालेल, मला पैसे द्या. आणि मग त्याला 6,000 रुपये दिले आणि 2 बॅग फुल, 2 मोठ्या बॅग, आपली ट्रॉली जी असती ना, डम्पिंग ट्रॉली फुल कांद्याची वाळलेली पात मी गेल्या वर्षी गोळा करून ठेवली, मस्तपैकी झाकून आणून ठेवली कागदाखाली. ती पात मित्रांनो आता पाऊस उघडेपर्यंत माझ्या शेळ्यांना गेली. मग अशा पद्धतीने आपण सुद्धा पात किंवा नाही पात भेटली तर आपण कडबा आहे ज्वारीचा, त्याची साठवणूक करून ठेवू शकता किंवा मोर घासच्या बॅग बनवून ठेवू शकता. अनेक प्रकारचे चारे आहेत, अनेक प्रकारचेच आपण जर नियोजन करायचंच ठरवलं तर खूप प्रकारचे चारे आहेत आणि आपण नक्की नियोजन जर व्यवस्थित पद्धतीने जर केलं तर नक्कीच आपण साठा चाऱ्याचा करून ठेवू शकतो. तर मित्रांनो शेळीपालन म्हटलं की त्याच्यामध्ये खूप छोटे मोठे जे त्याच्यामध्ये हे असतं त्याच्यावरती खूप लहान सहान बारीक गोष्टीवरती लक्ष ठेवावं लागतं, तेव्हा शेळीपालन आहे. आणि शेळीपालन ही शेतकऱ्याची कंपनी आहे मित्रांनो, आणि ही कंपनी अशी आहे की पाहिजे तेव्हा तुम्ही त्या कंपनीमधून पैसे मिळू शकता. पाहिजे तेव्हा केव्हाही अर्ध्या रात्रीला तुम्हाला काही गरज जर पडली, आजारी पडलं कोणी, काही झालं, काही प्रॉब्लेम आला, खता औषधाला पैसे लागले शेतीच्या भांडवलासाठी, तर अर्ध्या रात्रीला तुम्ही ती शेळीपासून तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. त्याच्यामुळे शेळीपालन व्यवसाय हा खूप चांगला आहे. पण एवढे अर्ध्या रात्रीला आपण त्यांच्यापासून गरज मिळू शकतो तर त्यांची काळजी पण तशी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आणि त्यांची काळजी घेणं म्हणजे दुसरं काही नाही, फक्त त्यांना वेळेत चांगल्या क्वालिटीचा खाद्य चारा पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर शेळीपालन जर केलं तर खूप छान मस्त असं शेळीपालन होत आहे मित्रांनो. तर असं खूप काही सांगण्यासारखं आहे व्हिडिओमध्ये, पण जास्त मोठा मी व्हिडिओ न करता येथेच व्हिडिओला विराम देत आहे आणि थांबवत आहे. तर मित्रांनो सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे. आणि नक्की व्हिडिओ आपल्या 4-2 मित्रांना शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनासुद्धा खूप चांगल्या प्रकारची माहिती मिळू शकते आणि त्यांनासुद्धा जर तेवढीच जर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगली जर माहिती मिळाली तर तेवढाच आपला तुम्हाला सांगतो त्यांचा फायदा होईल. तर नक्की व्हिडिओ शेअर करा, एखाद दोन चार मित्रांना आपल्या नक्की व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. आणि नवीन चॅनलवर असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.